नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी. ज्या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण असं काय घडणार आहे अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा लवकरच होणार आहे पाच हजार पार. चला तर मग आजच्या व्हिडिओत हे जाणून घेऊयात की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार का व कधीपर्यंत होणार आहे. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात लवकरच सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण अमेरिकेत असं काय घडलंय व असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होऊ शकतो आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागू शकते? चला या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, अमेरिका व भारत या दोन्ही देशांचं सोयाबीन बाबतीत रिलेशन काय आहे ते प्रथम समजून घ्या.
मित्रांनो, अमेरिकेचं सोयाबीन सप्टेंबरच्या पंधरा तारखेनंतर मार्केटमध्ये यायला सुरू होतंय व भारताचं जे सोयाबीन आहे ते पंधरा ऑक्टोबर नंतर मार्केटमध्ये यायला सुरू होते. म्हणजे कुठेतरी अमेरिका व भारत या दोन्ही देशांची सोयाबीन विक्री जवळपास सोबत होते आणि तिथून पुढे बघितलं तर मार्चपर्यंत थांबावं लागते की जेव्हा ब्राझील व अर्जेंटिना या देशांची सोयाबीन विक्री ही सुरू होत असते. जर आपण सर्वांनी बघितलं तर भारताचं उत्पादन नव्वद ते पंच्याण्णव लाख टन यंदा आणि अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन जे आहे ते जवळपास बाराशे ते साडेबाराशे लाख टन, म्हणजे जवळपास तेरा ते चौदा पट अधिक. आता सध्या मार्केटमध्ये फक्त भारत आणि अमेरिकेचं सोयाबीन येतं आहे. अमेरिकेचं सोयाबीन खूप जास्त आहे, याच्यामुळे अमेरिकेच्या सोयाबीनमुळे आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची जी परिस्थिती आहे बाजारवरती ठरताना दिसत आहे. इथून पुढचा जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर अमेरिकेमध्ये काय होणार आहे की जेव्हा जानेवारी महिन्यात पुन्हा एकदा मार्केट रिओपन होणार आहे तेव्हा नवीन फंड अलॉटमेंट होणार आहे आणि चीन, बांगलादेश इतर देशांसोबत जे काही सोयाबीन सोयातील सोयाबीनचे करार झाले आहेत तर या करारांचा सुद्धा खूप मोठा फायदा होणार, कारण हे जे करार आहेत यांची डिलिव्हरी जानेवारी महिन्यात सुरू होणार आहे. तर याच्यामुळं काय होणार आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा भाव सीबॉटवरती सध्या अकरा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे, हा बाजारभाव आपल्याला जो आहे तो या ठिकाणी जानेवारीच्या एंडपर्यंत बारा ते साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात भयंकर तेजी येऊ शकते आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे सोयाबीनचा भाव हा जानेवारीत पाच हजार पार होऊ शकतो. तर आपण बघितलं की अमेरिकेमुळे सोयाबीनचा भाव का होणार पाच हजार, तर यामागचं कारण सांगितलं, कधी होणार तर जानेवारीत होण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर खुल्या बाजारात सोयाबीन विक्री सध्या न करता आपण सर्वांनी जर पंधरा जानेवारी नंतरच सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. आणि जर रिस्क घ्यायची नसेल तर हमी भावावर विका आणि थांबत असाल तर मे जूनपर्यंत थांबल्यास सहा हजाराचा भावसुद्धा आपणास होऊ शकतो या ठिकाणी प्राप्त. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.